राज्यात पुढील काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर सरकारनं महाराष्ट्रात हैदराबाद गॅझेट लागू केल्यानंतर वातावरण चांगलंच तापलं आहे आणि मराठा समाज आमने सामने आल्याचंही पाहायला मिळतंय. याची सर्वाधिक तीव्रता ही मराठवाड्यात दिसून येते. नुकतंच बीडमध्ये ओबीसी नेत्यांचा महाएल्गार सभा पार पाडली, त्यानंतर आरोप प्रत्यारोप सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. या सर्व घडामोडी सुरू असतानाच आता आणखीन एक मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे मराठवाड्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये माजी मंत्री धनंजय मुंडे आणि मंत्री पंकजा मुंडे यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. जय भगवान महासंघाकडून मोठी घोषणा करण्यात आली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं आरक्षण जाहीर झाल्यानंतर मराठवाड्यात निवडणुकीचं वारं वाहू लागले. अशातच जय भगवान महासंघ आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उतरणार आहे. मराठवाड्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती या सर्वच ठिकाणी जय भगवान महासंघ उमेदवार देणार आहे. जो कोणी ओबीसींचा विचार करेल असंच आमच्या सोबत राहतील असं म्हणत बाळासाहेब सानप यांनी आता थेट धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना आव्हान दिलंय. या निवडणुकीमध्ये मराठा समाज बांधवांना देखील सोबत घेणार असल्याची माहिती बाळासाहेब सानप यांनी दिली. निवडणुकीच्या माध्यमामधून कुठेतरी जातीवाद संपला पाहिजे असंही सानप यांनी म्हटलंय. निवडणूक जाहीर झाल्यानंतर आता मराठवाड्यातील किती जागांवर जय भगवान महासंघ आपले उमेदवार उभे करेल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर दुसरीकडे जय भगवान महासंघ निवडणूक रिंगणात उतरत असल्यामुळं मराठवाड्यातील ओबीसी नेत्यांना आता हे एक प्रकारे आव्हानच वाटतंय. वंजारी समाजाला ST प्रवर्गात समावेश करावा ही मागणी आम्ही निवडणुकीच्या काळात देखील लावून धरले आणि त्याच माध्यमामधून आता येणारी निवडणूक आम्ही लढणार आहोत असं सानप यांनी म्हटलंय.